लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील अशा मऊसूत तिळगुळाच्या वड्या आपण आज बनवणार आहोत. हाताला मुळीच चटके न बसता एकदम छान खुसखुशीत आणि चटकदार अशा ह्या वड्या आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी आपण तिळगुळ, तिळगुळ, नंतर शेंगदाणे आणि थोडासा खोबऱ्याचा किस ह्या एकदम जे प्रमाण आहे त्या प्रमाणामध्ये आपण घेऊन ह्या वड्या तयार करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी आपला हा पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपण 1 वाटी तीळ घेतले. तुम्ही कोणत्याही मापाने घेतले तरी चालेल, एकच माप सगळीकडे आपल्याला ठेवायचं आहे. ते थोडेसे मी भाजून घेत आहे. हे आपल्याला खूप भाजायचे नाही आणि खूप काळपटही करायचे नाही, कारण आपले हे पॉलिशचे तीळ आहेत. थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. आता थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला तीळ हे शरीराला उष्णता देणारे असतात आणि तिळाचे पदार्थ खाल्लेलेही चांगले असतात. आता तर संक्रांत आली आहे, संक्रांतीला तिळगुळाची वडी केली जाते, तिळगुळाचे लाडू केले जातात. तर आता आपण हे जे वडी करणार आहोत ती एकदम मऊ अशी होणार आहे आणि बिना पाकाची आपण करणार आहोत, जेणेकरून आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे आणि जास्त होऊ द्यायचा नाही. जास्त जर पाक केला पूर्ण तर आपली जी वडी आहे ती वडी एकदम कडक होणार आहे. तर आपल्याला ही बिना पाकाची तिळगुळाची वडी करायची आहे. त्यामध्ये आपण शेंगदाणे, नंतर सुकं खोबरं आणि तुम्हाला हवे असेल तर काही ड्रायफ्रूट टाकले तरी चालतील, पण आपण जनरली आता तिळाची वडी करणार आहोत म्हटल्यावर त्यामध्ये ड्रायफ्रूटची आपल्याला काही गरज नाही आहे. तर आपण तीळ, शेंगदाणे आणि खोबरं यांचा वापर करून बिना पाकातली अशी तिळगुळाची वडी तयार करणार आहोत. तर आपले बघा हे थोडेसे भाजत आले आहेत. खूप आपल्याला जास्त लाल करायचे नाही आहे. थोडेसे भाजत आले की आपण हे काढून घेणार आहोत. आणि मी आता हे थोडेसे भाजून घेतले आहे, कारण जसं हे तीळ भाजत जातात तसं हे उडायला सुरुवात होतात, त्याआधीच आपल्याला कढईमधून हे तीळ बाहेर काढून घ्यायचे. तर आपले हे तीळ साधारण बघा भाजून थोडेसे तयार झाले आहेत. तर आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण अर्धा कप शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे अर्धा कप आपण शेंगदाणे थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे थोडेसे थंड झाले आहे. थंड झाल्यावर आपण याची हे सगळे साल काढून घ्यायचे, कारण जर आपण याला साल शिल्लक ठेवली आणि तसेच जर मिक्सरमध्ये बारीक केले तर आपली जी वडी तयार होणार आहे त्या वडीचा रंग आपल्याला वेगळा दिसून येईल. त्यासाठी आपण हे शेंगदाण्याची सगळी साल काढून घ्यायची. आपण भाजून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे साल सगळे काढून घेतले आहे. आणि हे तीळ आपण हे मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. याच्यातले थोडेसे आपण तीळ ठेवणार आहोत, कारण वरतून आपल्याला टाकण्यासाठी ते उपयोगी पडणार आहे. हे आपल्याला थोडे जाडसर, खूप एकदम त्याची भुकटी तयार करायची नाही, आपण हे थोडेसे जाडसर बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणे तीळ हे दोन्ही मी असे जाडसर आता बारीक करून घेतले. आता आपण गॅसवर कढई ठेवून आपला गूळ वितळेपर्यंत फक्त आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे. आपण गॅसवर कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये आपण साधारण थोडंसं मी 1 चमचा तूप टाकून घेतलं. खूप टाकायचं नाही, कारण आपण जेव्हा शेंगदाणे हे करतो, तीळ हे करतो, तर तेलाला शेंगदाणे आणि तिळाला स्वतःचं जसं तेलाचं हे असतं, त्यामुळे आपण खूप तूप टाकायचं नाही, नाहीतर खूपच तेलकट होईल. आता यामध्ये जो आपण गूळ किसून ठेवला होता तो गूळ किसून ठेवलेला आपण यामध्ये मी टाकून घेतला आणि हा गूळ फक्त वितळेपर्यंत आपल्याला हलवायचा आहे. याचा आपल्याला पाक मुळीच करायचा नाही, कारण आपल्याला बिना पाकाच्या वड्या बनवायच्या आहेत की जेणेकरून त्या कुणालाही खाता येतील, म्हातारे माणसं आहेत त्यांनाही खाता येतील आणि लहान मुलांनाही खाता येतील, कारण ही वडी जी आहे ही तोंडात टाकल्यावर विरघळणार आहे. त्यामुळे आपल्याला हे खूप करायचंच नाही आहे जास्त. तर बघू शकता तुम्ही आपला हात गूळ लगेच वितळायला सुरुवात होते. थोडासा अजून थोडासा पातळ झाला, पूर्णपणे गूळ वितळला की आपण कढई गॅस बंद करणार आहोत आणि कढई गॅसवरून खाली काढून ठेवणार. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही वडी कशी वाटली तेही सांगायला विसरू नका आणि तुम्ही स्वतःही बनवून बघा. बघू शकता तुम्ही आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकणार आणि आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण बारीक करून घेतलं होतं ते आपण मिश्रण यामध्ये आता टाकणार आहोत. छानपैकी टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करायला सुरुवात करायची. त्यानंतर यामध्ये हे सुकं खोबरं हे पण मी याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आता हे व्यवस्थितपैकी मी हलवून घेते. कुठेही याच्यात आपल्याला तिळाची गुठळी राहिलेली नव्हती, त्यामुळे आपला गूळ पूर्णपणे छान वितळला होता आणि पाकही तयार झाला नव्हता. आपल्याला हे लवकर लवकर पूर्णपणे घट्ट करायचं आहे, पूर्ण सगळं एकत्र करून घ्यायचं आणि आपण ज्यामध्ये ह्या वड्या करणार आहोत त्या ताटाला आपण थोडंसं तूप किंवा तेल लावून घेणार आणि त्या ताटामध्ये लगेच हे आपल्याला शिफ्ट करायचं आहे.
बघू शकता आपलं हे सगळं मिश्रण एकत्र झालं आहे पूर्णपणे आणि गूळ पण त्यामध्ये सगळीकडे मिसळला गेला आहे. आता आपण ताटाला तेल किंवा तूप लावून घेणार आणि त्यामध्ये हे आपल्याला शक्यतो आपण तूप लावायचं आहे, म्हणजे आपल्या वडीला एक छान सुवास येणार आहे, कारण तेलाचा काही वेळेस वेगळा वास येतो, त्यासाठी आपण शक्यतो तुपाचा हात फिरवून घ्यायचा आहे. आता हे आपण जे मिश्रण हे ताटामध्ये मी काढलं आहे आणि भरभर आपल्याला थापून घ्यायचं आहे. जर खूप गरम वाटत असेल तर पाण्याचा हात घ्यायचा आणि ते थापायला सुरुवात करायची. या पद्धतीने आपण हे आपल्या ह्याच्यावर आपण हे उरलेले ते जे तीळ आहे ते तीळ टाकून परत एकदा मी चांगला थापून घेते. आणि थंड झाल्यावर आपल्या ह्याच्या वड्या मी पाडून एकदम ह्या वड्या खुसखुशीत लागतात आणि कडकही होत नाही, कोणालाही सहज खाऊ शकता येतात. आपल्या वड्या थंड होत आल्या आहेत, तर आता मी हे कट करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये याला कट करू शकता, तुम्हाला जसं आवडतील तसे त्या पद्धतीने ह्या वड्या आपण कट करू शकतो. तर मी चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेत आहे. तुम्हाला शंकरपाळ्याच्या आकाराच्या जशा पाहिजे तशा तुम्ही ते ह्या वड्या कट करू शकता. आपल्या ह्या वड्या सगळ्या कट करून झाल्या आहेत. ह्या पद्धतीने ही वडी आपल्याला दिसणार आहे. तर ह्या तिळगुळाच्या ज्या आपल्या वड्या आहेत त्या वड्या खूप सुंदर झाल्या आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hello friend.